माझे नाव सिद्धराज किशोर पाटील.
माझे नाव फरहान मोसीम शेख.
माझे नाव राजवर्धन किरण पाटील.
माझे नाव यशराज प्रमोद चव्हाण.
माझे नाव हर्षवर्धन संभाजी पाटील.
माझे नाव दक्षराज अमोल पाटील.
माझे नाव सर्वेश चव्हाण.
बरं का, कुठला किल्ला?
प्रतापगड.
प्रतापगड. काय काय किल्ल्यावरती तुम्ही केले आता?
विहीर, दोन तलाव ते केलेत. सूर्यबुरुज,
सूर्यबुरुज, टेहरी बुरुज, भवानी.
तिहेरी बुरुज हा केलाय. परत अफजल खानाला मारलेलं तिच्या.
हो, अफजल खान. प्रतापगड शिवाजी महाराजांनी 1656 साली बांधून घेतला. प्रतापगडाचा राजा चंद्रराव होता आणि प्रतापगडात एकूण तीन बुरुज आहेत: सूर्यबुरुज, भवानी बुरुज आणि तेहरी बुरुज आणि एक तलाव आहे, भवानी तलाव आणि दोन मंदिरे आहेत, महादेवाचे मंदिर आणि भवानी देवीचे मंदिर होते आहेत. किल्ल्याची उंची समुद्रसपाटीपासून 3556 फूट आहे. किल्ल्याची लांबी 1400 फूट आणि रुंदी 400 फूट एवढी आहे.
त्याच्या आधी कुणाकडे होता किल्ला?
मुघलांकडे.
मुघलांच्याकडे होता.
चंद्रराव.
चंद्रराव
मोरे. किल्ला सातारा जिल्ह्यात महाबळेश्वर पासून 24 किलोमीटर अंतरावर जावीच्या खोऱ्यात आहे.